नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी एक कृष्णाचं सुंदर भजन बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. कुण्या नंदाच आलले करू, कुण्या नंदाच आलले करू, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. कुण्या गावाच आलले करू, कुण्या नंदाच आलले करू, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. रे कृष्णा तुझा रे चेंडू, दे रे कृष्णा तुझा रे चेंडू, नको असा माझ्या सोबत भांडू, नको असा माझ्या सोबत भांडू, सासू माझी रागात, खुद खुद हसतय गालात, सासू माझी रागात, खुद खुद हसतय गालात. कुण्या नंदाच आलले करू, कुण्या नंदाच आलले करू, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. दे रे कृष्णा तुझी बासरी, दे रे कृष्णा तुझी बासरी, जाऊ दे रे मला सासरी, जाऊ दे रे मला सासरी, ननन माझी रागात, खुद खुद हसतय गालात, ननन माझी रागात, खुद खुद हसतय गालात. कुण्या नंदाच आलले करू, अहो कुण्या नंदाच आलले करू, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. दे रे कृष्णा तुझा रे पावा, दे रे कृष्णा तुझा रे पावा, जाऊ दे रे मला माझ्या गावा, जाऊ दे रे मला माझ्या गावा, अडवू नको रस्त्यात, खुद खुद हसतय गालात, अडवू नको रस्त्यात, खुद खुद हसतय गालात. कुण्या नंदाच आलले करू, अहो कुण्या नंदाच आलले करू, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. दे रे कृष्णा तुझी घोंगडी, दे रे कृष्णा तुझी घोंगडी, जाऊ दे रे मला माहेरी, जाऊ दे रे मला माहेरी. पती माझे रागात, खुद खुद हसतय गालात. पती माझे रागात, खुद खुद हसतय गालात. कुण्या नंदाच आल लेकरू, आहो कुण्या नंदाच आल लेकरू, बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. बसलय महालात, खुद खुद हसतय गालात. जय श्री कृष्णा, राधे राधे.